हॅलो, हाय मंडळी, चला तर मग आज आपण चंदन बटवा याची भाजी करणार आहोत. तर हे बघा, चंदन बटवा ही रानातला, याची आपण रेसिपी करणार आहोत आहे. हे बघा, त्यासाठी लागणारे साहित्य: लसूण, जिरे, मोहरी, शेंगदाणे आणि ही चंदन बटवा. तर ह्याला आपण शिजवून घेतलेला आहे मिरची टाकून. आता आपण ह्याला मस्तपैकी फोडणी देऊया. भाजीवर असा कूट, शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, मंडळी, असं शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा मस्तपैकी. आता कढईचं मिक्स करून घ्यायचा.
मॅश मॅश करून घ्यायचं. मॅश करायचं.
रेसिपी झालेली आहे गरगटा, मस्त चंदन बटवा याची भाजी झालेली आहे. बघा, मी प्लेटमध्ये आता घेतलेली आहे खाण्यासाठी. तर एकच नंबर भाजी झालेली आहे. बघा, मस्तपैकी मी प्लेटमध्ये आता जिरा राईस भात घेतलेला आहे आणि ही चंदन बटवा याची भाजी, ह्याला शेतामध्ये ही भाजी हिवाळ्यात येते. चिलीची भाजी असं म्हणतात त्याला.
चिलची, चिली नाही.
चिलची भाजी असं म्हणतात. तर चला, मी मस्तपैकी एक घास आता केलेला खाऊन बघणार आहे मस्तपैकी. वा, काय मस्त लागते भाजी, एकच नंबर. तर अशा प्रकारे बघा, ही गावाकडं अशी ही चिलीची भाजी हिवाळ्यात.